अरे उठा र, आणखी उठल्या नाही काय? नवीन वर्षाचं जरासं उठून अभ्यास बिभ्यास करा र, नवीन वर्ष सगळं चांगलं जाते.
आई, मला जिम लावायचं आहे नवीन वर्षाचं, मस्त चांगलं सुरुवात करतो की यावर्षी.
हा, गेल्या वर्षी बी असंच म्हणला होता, सगळे पैसे घातलास आणि ते एवढा डब्बे आणून घरात तशीच ठेवलास इथं. काही गरज नाही पैसे घालायची, घरी गुणाने योगा बिगा कर इथं.
मला मित्रासोबत थोडं बाहेर जाऊ दे की.
काही गरज नाही, कालच 31st party करायला गेल्या इथं. असंच वर्षभर जात राहतोस तू, बाहेर लोळत राहतोस, काही गरज नाही, गुणाने अभ्यास करत बस घरी. आण आण ते मोबाईल, अक्षय मोबाईल बघत बसालास. नवीन वर्षाचं तरी सुधरा र जरासं, नाही तर वर्षभर असं स्क्रोल करत राहतोस तू. थोडं शिका र काहीतरी, सुधरा जरासं. लोकांचे लेकरं बघा कलेक्टर व्हायलेत, हे व्हायले, तर तुम्ही इथं घरीच लोळत बसाल्या.
आई, नवीन वर्षाचं आम्हाला सांगितलं नाही तर तूच घोरालीस काय?
अरे नाही र, मी योगा करालो इथं. योगा केल्यानं तब्येत चांगली राहते, मी वर्षभर बी तब्येत चांगली राहते. मी असं योगा करालो, झोपून ध्यान साधना करालो इथं.